आमदार अपात्रतेसंदर्भातली सुनावणी देखील निकाल जो आहे तो आता देणार आहेत. कसं बघताय या सगळ्याकडे, काय अपेक्षा वाटते?
अपेक्षा न्यायाचीच आहेच आणि महाराष्ट्र विधिमंडळाचे अध्यक्ष ज्यांच्याजवळ सर्वोच्च न्यायालयाने ही एक फार मोठी जबाबदारी दिली, लवाद म्हणून त्यांना काम पाहायचं आहे, ट्रायब्युनल म्हणून त्यांनी हे करताना निपक्षपातीपणे त्यांना निर्णय द्यायचा आहे. निर्णय काय यावा हे सगळं महाराष्ट्राच्या जनतेनं, महाराष्ट्राच्या लोकांनी, नागरिकांनी, देशाच्या किंबहुना देशाच्या नागरिकांना सुद्धा अभिप्रेत आहे की इथे निर्णय व्हायलाच पाहिजे. तो निर्णय व्हायला पाहिजे. तो निर्णय हा त्या शिंदे गटाच्या अपात्रतेच्या याच्यामध्ये त्या आमदारांना अपात्र करण्याचाच निर्णय लागला पाहिजे. कारण संपूर्ण जर तुम्ही हे पाहिलं उलगडून तर काय पद्धतीचं राजकारण झालं, महाराष्ट्राच्या संस्कृतीला लाजवणारं अशा प्रकारचं राजकारण झालं. एवढं खालची पातळी कधी महाराष्ट्रानं पाहिलेली नव्हती आणि लोकांना सगळ्यांना माहीत आहे, न्यायपालिकेपासून आणि सर्वोच्च न्यायालयाने जे काही पॉईंट्स दिलेले आहेत त्या पॉईंट्सवरच त्यांना कन्क्लुजन द्यायचं होतं. हे समरी एक्सरसाइज होता. त्यामुळे अध्यक्ष लवाद म्हणून न्याय देतील, अपात्र करतील त्यांना, अशा प्रकारची खात्री.
कॅमेरामन ओंकार वळवडेसह शेखर पाटील, pudhari news, Kolhapur.